नमस्कार मैत्रिणींनो, Aarti's Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने 5 मिनिटात बनवता येईल अशी बर्गरची रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे.
आता हे पहा, हे बन घेतले, चीज स्लाइस घेतले आणि ह्या तयार पॅटी आहे. तुम्हाला मी दुसऱ्या बनवायच्या हव्या असेल तुम्ही कमेंट करा, मी तुम्हाला लिंक देईल. त्याचबरोबर आता आपण मेयोनीज घेतलेला आहे, टोमॅटो सॉस घेतलेला आहे आणि कांदे घेतलेले आहेत चिरून, काकडी घेतलेली आहे, टॅमॅटो घेतलेले आहेत. तुम्हाला हव्या त्या वेजेस तुम्ही वाढवू शकता, पनीर घेऊ शकता. आता हे ओरेगानो आहे, त्याचबरोबर आपण मिरी पावडर घेतलेली आहे आणि हे मी मीठ घेतलेले आहे, थोडंसंच लागेल, बटर आणि ही लेट्यूसची पानं आहेत, ही जी बर्फाच्या पाण्यामध्ये घालून ठेवलेली आहेत म्हणजे ती क्रंची होतात. ठीक आहे, आता आपल्याला पिंक सॉस बनवायचा आहे. त्याच्यासाठी मी हे 4 चमचे मेयोनीज आणि 4 चमचे टोमॅटो सॉस घेतलेला आहे. आता तो आपण एकदम छानपैकी मिक्स करायचा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला ओरेगानो घालायचा आहे आणि त्याचबरोबर मिरी पावडर घालायची. तुम्ही इथं चिली फ्लेक्ससुद्धा घालू शकता तिखटपणासाठी. आता आपला पिंक सॉस एकदम रेडी झालेला आहे. त्याच्यामध्ये अगदी थोडंसं 1 पिंच आपण मीठ टाकूया, कारण सॉसेसमध्ये सुद्धा मीठ असतंच आहे, त्यामुळे अगदी थोडंसं मीठ टाकूया म्हणजे भाज्यांना थोडी टेस्ट येईल मिठाची. त्याचबरोबर हे बर्गर बन जे घेतलेले आहेत मी, ते आता मी कापून ठेवते. नंतर आपल्याला त्याला बटर लावून भाजून घ्यायचं आहे. त्याच्या आधी मी काय करते, गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि त्या कढईमध्ये मी तेल तापत टाकलेलं आहे. आता हे ज्या पॅटी आहेत ह्या आपण तळून घेऊया. सगळ्यात अगोदर गॅस मोठा ठेवायचा आहे आणि कारण फ्रीझरमधून काढलेल्या ज्या पॅटी असतात त्यांच्यासाठी पहिला गॅस मोठा ठेवायचा आणि मग सिमवर गॅस करायचा आणि मस्तपैकी पॅटी भाजून घ्यायची, नाहीतर ती आतून भाजली जात नाही. ठीक आहे, आणि कुरकुरीसुद्धा होत नाही. आता हे पहा, हे बन जे आहेत हे मी बटरवर भरपूर बटर लावून मस्तपैकी हे बन दोन्ही बाजूने तुम्ही भाजून घ्या. एका बाजूने व फक्त आतल्या बाजूने वगैरे असं करू नका. बटरनी टेस्टसुद्धा बर्गरची आपल्या छान येते. पाहू शकता तुम्ही, मी दोन्ही बाजूने मस्त क्रंची असे करून घेतलेले आहेत. आता आपल्याला अगदी 5 मिनटात आता आपली रेसिपी होईल. पहा, बर्गर बन घेतलेले आहेत, त्याला आता मी हा जो आपला पिंक सॉस बनवलेला आहे हा पिंक सॉस लावून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्याची क्वांटिटी कमी किंवा जास्त करा. आता ह्याच्यावर तुम्ही चिली फ्लेक्स टाकू शकता किंवा ओरेगानो टाकू शकता किंवा <clears throat> मिरी पावडरसुद्धा टाकू शकता. मी टाकतेच थोडंसं ऑरेगानो आणि मिरी पावडरसुद्धा टाकते. मुलांना द्यायचं असेल तर थोडं अवॉइड करा. ठीक आहे, आता त्याचबरोबर त्याच्यावर आपल्याला आता काय करायचं, सगळ्यात अगोदर आपल्याला ही लेट्यूसची पानं आहे त्याचं पाणी झटकूया आपण बर्फातल्या पाण्यातून काढून आणि ते लेट्यूसची पानं त्याच्यावर प्रथम ठेवूया. स्वच्छ ती एकदम आता क्रंची झालेली आहेत पहा पानं. आता आपण त्याच्यावर भाज्या ठेवूया. त्यात कांदा ठेवते मी अगोदर. इथं तुम्ही गोल स्लाईस केल्या त्याच्यात तरीसुद्धा चालेल. टोमॅटो, काकडी, तुम्ही इथं पनीरसुद्धा किसून घालू शकता किंवा तुकडे त्याचे करून ठेवू शकता.
ते सुद्धा खूप छान टेस्टी लागेल. आता काय करायचं, ही जी आपली पॅटी आहे एकदम गरम गरम क्रंची अशी झालेली ती ठेवूया. मी त्याच्यावर सुद्धा थोडासा आपला हा पिंक सॉस लावून घेते. त्याचबरोबर पुन्हा वरतून त्याच्यावर थोड्याशा भाज्या वगैरे टाकून घ्या. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्यांची क्वांटिटी ठेवायची आहे. याच्यावर सुद्धा तुम्ही मिरी पावडर किंवा चिली फ्लेक्स किंवा ओरेगानो स्प्रिंकल करू शकता ॲज अ टेस्ट. आपण चीजची स्लाईस जी घेतलेली आहे ती घेऊन ह्याच्यावर ठेवायची आहे. तुम्ही ह्याच्यावर चीज किसूनसुद्धा टाकू शकता. आणि आता काय केले, मी दुसरा बन घेतला आहे, त्यालासुद्धा आपला हा पिंक सॉस लावा. याच्यावर सुद्धा तुम्ही ओरेगानो वगैरे टाकू शकता किंवा मिरी पावडरसुद्धा टाकू शकता. ठीक आहे, आता तो बन आपण आपल्या ह्या चीज स्लाईसच्या वरती ठेवून देऊया. आपला एक बर्गर एकदम रेडी आहे. पॅटी तळून झाल्यानंतर भाज्या जर रेडी असेल तर 5 मिनटामध्ये आपली रेसिपी एकदम तयार होते. पहा, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि तुम्हाला जर माझ्याकडून दुसरी कुठली रेसिपी हवी असेल तर कमेंट करा. धन्यवाद.